नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होताना दिसत आहेत. अनेक लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी जातीभेद जो आहे किंवा जातीवाद जो आहे तो संपताना दिसत आहे असं दिसून येत आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की थेट महादेवाच्या मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लावत त्या ठिकाणी काही हिंदू बांधव मस्त थिरकले होते. परंतु आता त्यासोबत पुन्हा एकदा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा जो व्हिडिओ आहे हा कुठला आहे काय संपूर्ण माहिती आपल्याकडे आहे. तर या व्हिडिओमध्ये जे आहे थेट गणपती मंदिरामध्ये गणेश मूर्ती आणत असताना त्या ठिकाणी हिंदू बांधवांनी हातामध्ये भगवे झेंडे घेतलेले आहे आणि त्या ठिकाणी जे आहे भीम जयंतीचा सोहळा हे गाणं वाजवत त्यांनी जे आहे मस्त त्या ठिकाणी दिमाखात जे आहे गणेशाची मूर्ती घेऊन त्या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे आणि त्यामध्ये ते सर्वजण जे आहे हिंदू बांधव मस्त थिरकताना दिसत आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठली घटना आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्याला एक गोष्ट माहीत आहे, जातीवाद किंवा भांडणं किंवा दोन जातींमध्ये होणारे भांडणं या अशा अनेक गोष्टी आपल्या कानावरती नेहमीच कुठून ना कुठून पडत असतात. परंतु जेव्हा असं दिसून येतं की हिंदू बांधव व त्यासोबत बौद्ध बांधव एकत्र आले, त्या ठिकाणी त्यांनी छान असा उत्सव साजरा केला, अशा काही घटना किंवा अशा काही बातम्या आपल्या कानावरती आल्या की मनाला एक शांती भेटते आणि त्याचंच प्रतीक म्हणून आता एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. तो व्हिडिओ चंद्रपूर या ठिकाणचा आहे असं सांगितलं जात आहे. त्या ठिकाणी जे आहे गणेशाची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि ती मूर्ती घेऊन जात असताना त्या ठिकाणी जे आहे हिंदू बांधवांनी जे आहे बाजूला एक मंदिर येतं, त्या मंदिराच्या जवळ जे आहे त्यांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भीम जयंतीचा सोहळा हे जे कडूबाई खरात यांनी गायलेलं गाणं आहे हे गाणं लावलं आणि त्या गाण्यावरती ते सर्वजण मस्त थिरकले आणि फक्त थिरकलेच नाही तर त्यांनी ते गाणं वगैरे एन्जॉय केलं आणि तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तर सर्वात अगोदर आपण तो व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतं की त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं मस्त दिमाखात त्या ठिकाणी वाजविण्यात आलं आणि त्यावरती हिंदू बांधव मस्त त्या ठिकाणी थिरकताना किंवा नाचताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. एकीकडे परिवर्तन घडताना आपल्याला दिसत आहे, त्यामुळे अशा ज्या काही घटना घडतात त्यामुळे मनाला कुठेतरी सुखद धक्का भेटतो व सुखद धक्का असा मनाला बसतो आणि चांगलंही वाटतं, कारण त्या ठिकाणी जे आहे कुठेतरी दोन जातींमध्ये भावांसारखं त्या ठिकाणी रिलेशन क्रिएट होताना दिसत आहे किंवा एकत्र येताना दोन जाती दिसतात तेव्हा अतिशय सुंदर आणि छान असं वाटायला लागतं आणि त्याचंच प्रतीक म्हणून हा जो व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आणि हा एकच व्हिडिओ नाही तर गेल्या काही दिवसापूर्वी आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये जे आहे कावड यात्रा काढण्यात आलेली होती आणि त्याजवळ जे आहे महादेवाचं मंदिर होतं आणि महादेवाच्या मंदिराजवळ जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लावण्यात आलेलं होतं आणि अंगावरती भगवे वस्त्र परिधान करणारे हिंदू बांधव व त्यासोबत त्यांच्या हातामध्ये असणारे भगवे झेंडे घेऊन ते ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती नाचले होते. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.